आज कृषी विभागाने स्वतः पत्रकार परिषद घेऊन पीक विम्यासंदर्भात अधिकृत अशी माहिती दिलेली आहे. एका पत्रकाराने थेट कृषी विभागाकडे जाऊन विचारणा केली होती की शेतकऱ्यांच्या खात्यात खरंच पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे का? यावर त्याला उत्तर मिळालं की हो, शासनाच्या निर्णयानुसार निधी थेट आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. यासाठी शासनाने तब्बल बाराशे तीस कोटी रुपयांचा पहिला टप्पा आणि चारशे पन्नास कोटी रुपयांचा दुसरा टप्पा शेतकऱ्यांसाठी मंजूर केलेला आहे. त्यामुळे पीक विमा कधी मिळणार हा शेतकऱ्यांचा प्रश्न आता पूर्णपणे संपलेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून यूट्यूबवर बातम्या येत होत्या की पीक विमा आज येणार, उद्या येणार, पण खरी आणि खात्रीशीर माहिती कुणीच देत नव्हतं. आता मात्र शासनाने अधिकृत घोषणा केल्यामुळे पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. आता हा पीक विमा किती असेल, शेतकऱ्यांना किती पीक विमा भेटणार आहे, कोणत्या बँकांमध्ये रक्कम जमा होणार आहे, हेक्टरी किती पीक विमा भेटणार आहे, याच्याबद्दलची सगळी डिटेल माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे नक्कीच मिळेल. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नुकतीच देवेंद्र फडणवीस आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची अतिशय महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी तेवीसशे अडुसष्ट कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. शासनाने स्पष्ट सांगितलं की मंजूर झालेला निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आजच सर्व बँकांना अतिशय कडक आदेश दिले की शेतकऱ्यांचा एकही दिवस वाया जाऊ न देता जेवढी रक्कम मंजूर झाली आहे ती त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी. आता या निर्णयानंतर अनेक गावांमध्ये शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला. अक्षरशः शेतकऱ्यांसाठी सोन्याचा दिवस ठरला, कारण शासनाकडून आलेली ही अतिशय खात्रीशीर माहिती आहे. आता तुमच्या मनात प्रश्न असा असेल की इतके दिवस पीक विमा का मिळाला नाही, तर आज सरकारने याबद्दल अतिशय स्पष्ट भूमिका मांडली. शासनाने अधिकृतरित्या निधी जाहीर करताच त्यासंबंधीची यादीसुद्धा प्रसिद्ध केली. आता ही खरंच शेतकऱ्यांसाठी मोठी आणि आनंदाची बातमी ठरली आहे. आता या ठिकाणी अतिशय महत्त्वाची गोष्ट सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. यावेळी शासनाने निर्णय घेतला आहे, एकूण मंजूर झालेल्या पीक विम्यापैकी तब्बल पंच्याहत्तर टक्के पीक विमा आगाऊ रक्कम म्हणजे जवळपास सोळाशे पन्नास कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहेत. उर्वरित रक्कम पुढील टप्प्यात दिली जाईल. यासोबतच कोणत्या जिल्ह्यांमध्ये त्याचं वाटप होणार आहे याची यादीसुद्धा नंतर जाहीर केल्या जाईल. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आता तुमचा वाट पाहण्याचा काळ पूर्णपणे संपलेला आहे. जर जाहीर झालेल्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हालाही शंभर टक्के विम्याची रक्कम मिळणार आहे. आज सरकारने अधिकृतरित्या पंधरा जिल्ह्यांची यादी जाहीर केली असून या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा होऊ लागले आहेत. या पहिल्या टप्प्यातच पंधराशे दहा कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात येणार आहे. जे जिल्हे अजून या यादीत आलेले नाहीत त्यांच्यासाठी शासनाने स्पष्टपणे सांगितलं आहे की पुढील आठवड्यात उर्वरित जिल्ह्यांचा देखील यामध्ये समावेश करण्यात येणार आहे, त्यांना सुद्धा निधी पाठवण्यात येणार आहे. याआधी बऱ्याच दिवसांपासून सोशल मीडियावर आणि यूट्यूबवर पीक विम्यासंबंधी आज येणार उद्या येणार अशा प्रकारच्या अफवा पसरल्या होत्या, पण आता शासनाकडून खात्रीशीर माहिती आलेली आहे. तर आजपासून तुमच्या खात्यात संपूर्ण पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. पण शेतकरी बांधवांनो, पीक विम्याचा लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला काही अतिशय इम्पॉर्टंट कामं करावी लागतील. चला तर आपण पाहू की ते ने कामं नेमकी कोणती आहेत ज्यामुळे तुम्हाला पीक विमा मिळेल. सरकारच्या नियमानुसार शेतकऱ्यांनी दोन अतिशय महत्त्वाची कागदपत्र तात्काळ तयार ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. त्याच्यातलं पहिलं महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे आपलं सगळ्यांचं लाडकं आधार कार्ड आणि दुसरं कागदपत्र ते म्हणजे बँकेची पासबुक. ज्या बँकेमध्ये तुमचं अकाउंट आहे त्याचं पासबुक तुमच्याजवळ असलंच पाहिजे. आता ही महत्त्वाची कागदपत्र पूर्ण झाल्यानंतरच, तुमच्याजवळ असल्यानंतरच तुम्हाला पंच्याहत्तर टक्के आगाऊ पीक विम्यासोबत शंभर टक्के हक्काचा लाभ भेटेल. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे. राज्य शासनाकडून नुकतीच तब्बल चार हजार सहाशे एकोणावीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आता ही मदत अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे झालेल्या प्रचंड नुकसानीसाठी दिली जात आहे. गारपिटीमुळे मोठ्या प्रमाणात कपाशी, भाजीपाला आणि धान्य पिकांचं नुकसान झालं. काहींची शेतजमीन अक्षरशः पाण्याखाली गेली. हाच विचार करून शासनाने यावेळेस मोठा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात थेट वर्ग करण्याचा निर्णय घेतला. आता या संपूर्ण माहितीतला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे तुमच्या खात्यात आधीच पहिल्या टप्प्यातील रक्कम जमा झालेली आहे. म्हणजे पंचवीस टक्के आगाऊ पीक विमा सरकारकडून शेतकऱ्यांना दिला गेला आहे. मात्र ही रक्कम तुलनेने कमी असल्याने शेतकरी अजूनही उर्वरित निधीची वाट पाहत आहेत, हे सुद्धा लक्षात घ्या. आधी तुम्हाला जो निधी मिळाला होता तो कमी होता, त्याच्यामुळे शेतकरी आता उरलेल्या रकमेची वाट पाहत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, हाच विचार करून शासनाने यावेळेस अतिशय मोठा निधी तुमच्यासाठी वर्ग केलेला आहे. आता या संपूर्ण माहितीतला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे तुमच्या खात्यात आधीच पहिल्या टप्प्यातील रक्कम जमा झाली, पंचवीस टक्के रक्कम आगाऊ पीक विमा सरकारकडून शेतकऱ्यांना दिला गेला. आता त्यामुळे सरकारने स्पष्ट केलं आहे की राहिलेली रक्कम थेट चोवीस तासांच्या आत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. काहींना तर पुढील दोन ते तीन तासात पैसे मिळण्याची शक्यता सरकारकडून सांगण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यात जवळपास बाराशे पन्नास कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला होता. आता उर्वरित तेराशे सहासष्ट कोटी रुपयांचा दुसरा टप्पा सुरू करण्यात आला आहे. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, आजच्या घडीला फक्त पंधरा जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना हा निधी भेटणार आहे. शासनाने स्पष्टपणे सांगितलं आहे की या यादीत नसलेल्या जिल्ह्यांना निधी पुढच्या टप्प्यात मिळेल. जर तुमचा जिल्हा या यादीमध्ये असेल तर तुमच्या खात्यात आजपासूनच संपूर्ण विमा जमा होणार आहे. आपलं महाराष्ट्र राज्य हे प्रामुख्याने शेतीवरच अवलंबून आहे. लाखो शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह शेतीतून चालतो. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये हवामानातील बदलांमुळे, अवकाळी पावसामुळे आणि आर्थिक संकटामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होत आहे. आता या पार्श्वभूमीवर सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला, प्रत्येक शेतकऱ्याला मदत देण्याचा निर्णय. आणि मदत किती मिळणार, तर सरकारने जाहीर केलं की पंच्याहत्तर टक्के पीक विमा योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना सरासरी दहा हजार रुपयांची मदत भेटणार आहे.
या निर्णयासाठी एकूण चार हजार पाचशे साठ कोटींचा निधी सुद्धा मंजूर करण्यात आला. आता तुम्हाला आठवत असेल की पहिल्या टप्प्यात पीक विम्याचे वाटप खूप कमी प्रमाणात करण्यात आले होते. फक्त दोन हजार चारशे रुपये प्रति एकर इतकीच रक्कम बहुतेक शेतकऱ्यांना भेटली होती. जर एखाद्या शेतकऱ्याकडे चार एकर शेत असेल तर त्याला फक्त नऊ हजार सहाशे रुपये मिळाले होते. त्यामुळे शेतकऱ्यांची अपेक्षा काही पूर्ण झालेल्या नाही. पण आता शासनाने ठरवलं आहे की यावेळेस तसं होणार नाही. पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात दहा हजार प्रति हेक्टर प्रमाणे रक्कम जमा केली जाणार आहे आणि ती सुद्धा डीबीटीच्या माध्यमातून. या माध्यमातून तुमच्या बँक खात्यात पैसे येऊन पडतील. यासाठी सरकारने तब्बल अठराशे कोटींचा निधी मंजूर केला आहे. सरकारने पीक विम्याची रक्कम वाटण्यासाठी जिल्ह्यांची यादी सुद्धा तयार केलेली आहे. त्याच्यामुळे तुमचं नाव या यादीत आहे का ते तुम्ही नक्की तपासून पाहाल. सगळ्यात पहिला जिल्हा आहे नाशिक जिल्हा. आता नाशिकमध्ये द्राक्ष, कांदा यासारखे पिकं मोठ्या प्रमाणावर घेतली जातात आणि याच पिकांचं यावर्षी प्रचंड नुकसान झालं. विशेषतः द्राक्ष हे निर्यात करण्यासारखे पीक असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा तोटा सहन करावा लागला. त्यामुळे सरकारने थेट निर्णय घेतला की नाशिक विभागातील शेतकऱ्यांना मदत भेटलीच पाहिजे. या योजनेनुसार नाशिक विभागातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात आजपासूनच पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम थेट बँक खात्यांमध्ये जमा होऊ लागली आहे. आता या टप्प्यासाठी नाशिक विभागाला एकट्याला सुमारे तीनशे सत्याहत्तर कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. शासनाच्या माहितीनुसार पुढील चोवीस तासातच ही रक्कम त्यांच्या खात्यात जमा होईल. त्यामुळे द्राक्ष उत्पादक असो वा कांदा उत्पादक शेतकरी, नाशिक विभागातील सर्व शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. आता शेतकरी मित्रांनो, नाशिक विभागापुरताच हा निधी मर्यादित नाही. शासनाने स्पष्टपणे सांगितलं आहे की नाशिक विभागातील लहान खेडी पाडे, प्रत्येक पात्र शेतकरी या सगळ्यांना पीक विम्याचा लाभ मिळेल. आता त्यानंतरचा महत्त्वाचा विभाग म्हणजे पुणे विभाग. तुम्ही जर पुणे विभागातील असाल तर हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पहा, अतिशय इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. आता पुणे विभागातील विशेषतः अहमदनगर आणि सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या नुकसानीला सामोरे जावं लागलं. ऊस, बटाटा यासारखी हंगामी पिकं तर होतीच, पण यासोबत काही मोठे व्यापारी पिकं सुद्धा शेतकऱ्यांनी घेतलेले होते. पण नैसर्गिक आपत्तीमुळे सगळं काही उद्ध्वस्त झालं. या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर शासनाने अहमदनगर आणि सोलापूरकर शेतकऱ्यांसाठी वेगळा निधी राखून ठेवला. आजपासून सुरू होणाऱ्या या वितरणासाठी पुणे विभागाला साडेचारशे कोटींचा निधी मंजूर करण्यात आला. यात केवळ अहमदनगरला अडीचशे कोटी रुपये तर सोलापूरला जवळपास दोनशे दहा कोटी रुपये देण्यात आले. ही रक्कम थेट डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यात यानंतर आता जमा होणार आहे. आता त्यानंतर आहे कोल्हापूर विभाग. तुम्ही जर कोल्हापूर विभागातले असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या विभागात येतात सातारा, सांगली, कोल्हापूर यासारखे जिल्हे.
आणि इथं साखर कारखान्यांची संख्या सुद्धा सगळ्यात जास्त आहे. तरीसुद्धा यंदा ऊस पिकाचं बऱ्याच मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यामुळे शासनाने चांगला निर्णय घेतला की या भागातील शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ देण्यात येईल. फक्त ऊसच नाही मित्रांनो, तर या विभागात कापूस, हरभरा आणि ज्वारीसारखे पिकं सुद्धा मोठ्या प्रमाणावर घेतले जातात. या सगळ्यांचा विचार करून सरकारने कोल्हापूरसाठी अक्षरशः तीनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. यामध्ये सांगलीला एकशे दहा कोटी, साताऱ्याच्या वाट्याला आले शंभर कोटी आणि कोल्हापूरकरांना भेटणार आहेत एकशे वीस कोटी रुपये. इतकी प्रचंड रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता त्यानंतर पाहू आपण छत्रपती संभाजीनगर विभाग म्हणजे पूर्वीचा औरंगाबाद. इथल्या शेतकऱ्यांसोबत जालना आणि बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही या योजनेचा थेट फायदा भेटणार आहे. मराठवाडा भागाबद्दल तर आपण सगळेच जाणतो की हा भाग कायम दुष्काळी परिस्थितीला सामोरे जातो. इथे कायम दुष्काळी परिस्थिती असतेच असते. यंदा पावसाच्या अनियमिततेमुळे शेतकऱ्यांचं या ठिकाणी खूप नुकसान झालं. कपाशी आणि सोयाबीन या पिकांवर परिणाम झाला. त्यामुळे शासनाने या भागातील शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठा निधी मंजूर केला. फक्त मराठवाड्यासाठी जवळपास सहाशे सत्तर कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. या मदतीचा सर्वात जास्त फायदा लातूर विभागाला होणार आहे. आता लातूरसह उस्मानाबाद, नांदेड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा चोवीस तासाच्या आत त्यांच्या बँकांमध्ये पैसे येऊन पडणार आहेत. लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, या जिल्ह्यांमध्ये तूर, मक्का आणि हरभरा यासारख्या पिकांचं लाखो एकरचं नुकसान झालं. त्याची नुकसान भरपाई या निधीतून केली जाणार आहे. याशिवाय अमरावती विभागालाही शासनाने अतिशय मोठा निधी मंजूर केला. आता यामध्ये येतात बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ हे पाच जिल्हे अतिशय महत्त्वाचे जिल्हे. या जिल्ह्यांसाठी चारशे कोटी रुपये देण्याचं सरकारने ठरवलंय. तसंच नागपूर विभागातील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यांनाही पीक विम्याचा लाभ भेटणार आहे. या विभागासाठी शासनाने चारशे कोटी म्हणजे चार अब्ज रुपयांचं वाटप करायचं ठरवलंय. त्यामुळे या सगळ्या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना उर्वरित रक्कम थेट डीबीटीच्या माध्यमातून त्यांच्या अकाउंटमध्ये येऊन जमा होणार आहे. तरी आता तुम्ही काहीच काळजी करायची नाही बांधवांनो. आज राज्य शासनाकडून सर्व बँकांना एकदम कडक आदेश देण्यात आले आहेत की शेतकऱ्यांचा हक्काचा निधी तात्काळ त्यांच्या खात्यात येऊन पडलाच पाहिजे. मात्र यासाठी सरकारने काही अटीसुद्धा ठेवलेल्या आहेत. त्या जर तुम्ही पाळल्या तरच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येतील, नाहीतर तुमच्या नावावर खूप मोठी फुली मारण्यात येईल. त्या अटी कोणत्या? तर ते म्हणजे के वाय सी पूर्ण करणं अतिशय बंधनकारक झालं आहे. जर शेतकऱ्यांनी आपली के वाय सी पूर्ण केली तरच त्यांना निधी भेटेल, तरच त्यांना योजनेचा लाभ भेटण्यात काही अडचण येणार नाही, असं शासनाकडून स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. त्यामुळे तुम्ही जर के वाय सी पूर्ण केली नसेल तर ती तात्काळ करून घ्या आणि जर के वाय सी पूर्ण केली तर तुम्हाला कसल्याही काळजीची गरज नाही आहे, काळजीच करू नका.
शासनाकडून चार हजार सहाशे एकोणावीस कोटींचा निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात आता हस्तांतरित करण्याचे आदेश आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्या अधिकाऱ्यांना आणि सगळ्या विभागांना दिलेले आहेत. आज शासनाकडून मोठा निधी तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. शेतकरी बांधवांनो, शासनाने काही बँकांची निवड केलेली आहे. सगळ्या महाराष्ट्रामध्ये जितक्याही बँका आहेत त्या सगळ्याच बँकांमध्ये हा निधी जमा होणार नाही, तर काही मोजक्या बँका आहेत त्या मोजक्या बँकांमध्येच निधीची रक्कम येणार आहे. तुमचं अकाउंट यापैकी कोणत्याही बँकेत असेल तरी तुम्हाला निधी भेटेल, पण जर तुमचं अकाउंट यापैकी कोणत्याच बँकेत नसेल तर मात्र तुम्हाला वाट पाहावी लागू शकते. आता आपण पाहू की कोणत्या बँकांमध्ये निधी जमा होणार आहे. त्यामध्ये सगळ्यात आधी येते बँक ऑफ महाराष्ट्र, शेतकऱ्यांची आवडती बँक. त्यानंतर कोटक महिंद्रासारखी प्रायव्हेट बँक, त्याच्यानंतर आहे जिल्हा सहकारी बँक म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातील प्रमुख सहकारी बँक, आणि त्यासोबत आहे पोस्ट ऑफिस बँक, आपली साधी बँक, जिल्हा मध्यवर्ती बँक, प्रत्येक जिल्ह्याची मध्यवर्ती बँक, एस बी आय म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया, आणि त्यानंतर नंबर लागतो बँक ऑफ इंडियाचा. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या बँकांची निवड यासाठी करण्यात आलेली आहे. म्हणून शेतकरी बांधवांनो, आता तुम्हाला जर अफवा ऐकायला आली तर बिलकुल विश्वास ठेवू नका. निधी खरोखरच जमा होतोय आणि तो तुमच्या हक्काचा आहे, त्यामुळे आता तुम्ही निश्चिंत राहा आणि आपल्या खात्यामध्ये पैसे जमा झाले का याचा तपास करत राहा, मेसेज चेक करत राहा. तर शेतकरी बांधवांनो, मला आशा आहे की पीक विम्यासंबंधीची ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तुम्हाला व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या. तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊच नका आणि तुमच्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.